सकाळी 6:30ला आजी टॉयलेटमधून बाहेर आली. मी दरवाज्यात उभी होती. आजीला मी पाहत होतो, बिबट्याने तिच्या झडप घातली आणि इकडे पळत आणली.
नेमकं किती वाजता झालंय?
6:30ला.
6:30 वाजता.
हा,
इथून अंतर किती असेल त्या तुमच्या घरापर्यंत, आजींच्या घरापर्यंत?
अर्धा किलोमीटर.
अर्धा किलोमीटर.
हा,
म्हणजे नेमकं कुठं कुठे बिबट्याने त्यांना म्हणजे काय काय कसं केलं?
असं इथं मग हे धरलं डायरेक्ट मानेचं.
मानेच्या तिथे.
हा, मी घरात सांगायला जाईपर्यंत इकडे आला तो. मग मला पाठीमागे.
सकाळी अंदाजे किती वाजता?
6:30ला.
6:30 वाजता.
हा, मी दरवाज्यात उभी होती.
तुम्हाला कसं काय कळालं की म्हणजे तुम्ही दरवाजात उभे असताना पाहिलं का?
तुम्ही
हा, मी तर पाहिलं, मग घरात सांगायला जाईपर्यंत इकडे आली.
ज्यावेळेस तुम्ही पाहिलं त्यावेळेस बिबट्या उडून नेत होता किंवा काय?
हा, ओढ मी धरलं आजीला, असं पळायला मागे. मी घरात गेली सांगायला, तो इकडे पळून आला.
त्यावेळेस तुम्ही बिबट्या आणि आजींचा जो संघर्ष होता तो स्वतः डोळ्यांनी पाहिला.
पाहिला. हा.
तुम्ही संघर्ष पाहिला, पण प्रतिकार करण्याचा काही प्रयत्न केला का तुम्ही?
नाही, मी घरात गेले सांगायला, बाकीच्यांना सांगायला.
तुम्ही स्वतः घाबरल्यामुळं बाकीच्यांना आरडाओरडा करून सांगितल्यामुळं
हा. हा, मग आम्ही पळत आलो मागे परत.
अर्धा किलोमीटर अंदाजे अंतर असेल इथून ते तिथपर्यंत.
हा हा.
समजा तुम्ही घटना घडल्यानंतर सांगितलं, मग त्यावेळेस कोण कोण आलं होतं किंवा त्या बिबट्याला हे करण्यात?
सर्वजण घरातले आलो होतो, बाजूबाजूचे घरातले सर्व आम्ही परत.
आपण ज्यावेळेस तुम्ही आले तोपर्यंत बिबट्याने कुठपर्यंत ओढून नेलं? किती लांब नेलं?
ह्या ऊसात मध्ये आणली होती आम्ही, शोधी शोधायला तो.
भाऊसाहेब, काय झालंय ते परवा आपलं नाही.